Anjana Deore किचनमध्ये तुमचं स्वागत आहे.
मी असे दोन असे दोन कांदे घेतले आणि एवढे चिरले मी. चार पाच मिरच्या घेतल्या, लसूण घेतला, कोथिंबीर घेतली, हिंग घेतलं, हळद घेतलं आणि मीठ घेतलं. आणि हे थालीपीठचं पीठ तयार केलं ना, तुम्हाला दाखवलं कसं दळून आणलं. आता जेवढं याच्यात मळलं जाईल तेवढंच पीठ घ्यायचं, जास्त घ्यायचं नाही. थालीपीठ करून दाखवते. पीठ टाकायचं, जेवढं बसेल तेवढंच टाकायचं, जास्त नाही टाकायचं. बत्तीस वस्तू आहेत. बत्तीस वस्तूमध्ये फक्त कांदा, मिरची, लसूण, हळद आणि हिंग टाकला आणि मीठ. आता याच्यात मी जिरं आणि धने टाकलेत दळायला, त्यामुळे काहीच टाकायचं नाही. आता करायला घेते. फडकं आहे ना, असं पाण्यात बुडवायचं आणि याच्यावर थापायचं. पाण्याचा हात लावून घ्यायचा, असा गोळा करायचा, तेलाचा बोट लावायचा, मस्त बारीक थापायचं. असं गोल गोल पाडायचे. आणि हे तेल आहे ना, असा कांदा घ्यायचा आणि असं तेल लावायचं. बिडाचा तवा ठेवायचा पण याला असं कांद्याचं फिरवायचं, जरा अंतर ठेव आणि नंतर ना असं काढायचं. आणि दोन मिनटासाठी झाकण ठेवायचं. हे बघा झालं. का मी आज मी आज तुम्हाला थालीपीठ करून दाखवलं. बत्तीस डाळींचे थालीपीठ आहे, तुम्ही बी करा. कांदा, मिरची, कोथिंबीर, फक्त हिंग, हळद, ओवा आणि मीठ आणि तेल एवढंच टाका. याच्यात धणे आणि जिरं टाकू नका, दळायला दिलं आहे. आणि चिंचोका पण टाकल्या आहेत, त्यामुळे टेस्ट एक नंबर आहे. तुम्ही बी करा, कमेंट करा आणि लाईक करा.